नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasisstudypoint या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2023मध्ये जे DMER फार्मासिस्टचे पेपर झाले होते, या पेपरच्या संदर्भाने 18 जून 2023 रोजी जो फार्मासिस्टचा पेपर झाला होता, या पेपरमधील इंग्लिश ग्रामर या विषयाच्या संदर्भानं जे 15 प्रश्न तुम्हाला विचारण्यात आले होते, या 15 प्रश्नांवर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत.
पेपर आहे बघा फार्मासिस्टचा, तारीख आहे 18/6/2023 आणि टाईम आहे 12:30 ते 2:30. सेक्शन आहे बघा इंग्लिश लँग्वेज. आपण इंग्लिश लँग्वेजच्या प्रश्नांवरती चर्चा करूयात. आपल्याला दिलं आहे की select the most appropriate antonym of the word given in brackets to complete the sentence. The dash dash gloomy weather made everyone feel ecstatic. आता वाक्याचा जर आपण अर्थ पाहिला, इस्टॅटिक शब्दाचा अर्थ काय व्हायला की उत्साही, आनंददायक. कोणतं वातावरण असल्यावर की ग्लूमी या शब्दाचा जो अँटोनिम आहे, विरुद्धार्थी आहे, तसं वातावरण असल्यावर मग आपलं कळतं की चिअरफुल. मग आता बघा बरं, the cheerful weather made everyone feel ecstatic. जर वेदर हे आनंदी समाधानी असेल तर आपापच आपण सगळे कसे राहू, अत्यानंदी राहू, उत्साही राहू. मग ग्लूमी या शब्दाचा अर्थ काय झाला तर अंधकारमय, खिन्न, उद्विग्न, त्याच्या विरुद्ध चेअरफुल. हे झालं आपलं उत्तर. क्लिअरचा अर्थ होतो स्पष्ट, स्वच्छ, निर्मळ. क्लाउडी म्हणजे ढगाळ आणि कन्फ्युजिंग म्हणजे गोंधळात टाकणारे. नेक्स्ट क्वेश्चन पाहायचा आहे आपल्या सोयीसाठी आणि लक्षात येण्यासाठी तर लिहिलं आहे बघा. काय आहे DMER pharmacist 18/6/2023. Select the most appropriate option to fill in the blank. Your parents dash dash proud of you. आता प्राऊड म्हणजे आपल्याला लक्षात येतं की V3 आहे, व्हर्बचा थर्ड फॉर्म आहे, त्यामुळं बी आणि विल तर डायरेक्टच कटले. मग आता आर बिईंग काय येणार नाही, कारण आर बिईंगचा अर्थ होतो the action is going, ती कृती चालू आहे. मग आता प्राऊड ऑफ की जो अभिमान बाळगत आहे का बाळगतील, तर will be, म्हणजेच your parents will be proud of you, की तुझे आईवडील हे तुझा अभिमान बाळगतील. बाळगत आहे are being, the action is going नाही, म्हणून उत्तर झालं ऑप्शन 4.
पुढे आहे की the following sentence has been divided into four parts. One of them may contain a spelling error. Select the part that contains the error from the given option. If you don't find any error, mark no error is your answer. काय आहे sentence? India has a good part of its perimeter in a peninsular shape with sprawling seas on both the west and the east, rounding up in the south. मग आपण जर पाहिलं तर India has a good part of its perimeter, इथपर्यंत तर काही करेक्शन नाही आहे. ओके, पुढे पहा, in a peninsular shape with sprawling seas, तर हे पेनिसुलार इथं स्पेलिंग एरर आहे बघा, हा दुसरा ई नाही पाहिजे, इथं काय पाहिजे? I. Peninsula म्हणजे काय? द्वीपकल्प. ओके, स्प्रॉलिंग म्हणजे पूर्ण विस्तीर्ण पसरलेलं, म्हणजे आपलं उत्तर झालं पर्याय 2. हा सेकंड ई नाही पाहिजे, त्याऐवजी काय पाहिजे? आय पाहिजे. पुढे बघूयात. Select the most appropriate meaning of the underlined idiom. काय आहे? They needed to pull string to get Harry admission into the new school. आता to pull strings, to pull स्ट्रिंगचा अर्थ होतो चुपचाप गुपचूप ओळख वापरून एखादं काम करून घ्यायचं, आपला प्रभाव वापरून, कोणालाही कळू न देता, म्हणजेच काय? सिक्रेटली यूज इन्फ्लुएन्स, चुपचापपणे गुपितपणे आपला प्रभाव वापरून काम करून घ्यायचे. Select the most appropriate synonym. Ascended. आता ॲस्केंडेड याचा अर्थ असा होतो चढलेले, म्हणजेच काय? क्लिम्ड झालं. डिस्पॅच म्हणजे पाठवले, डिस्पॅच केला आपण म्हणतो वस्तू. व्हॅल्यूड म्हणजे मूल्यवान आणि टंबल्ड म्हणजे तुंबलेले. Parts of the sentence are given below in jumble order. Arrange the parts in the sentence order to form a meaningful sentence. The beaches of Goa will warm your spirit, relax your mind in the sun and. मग लगेच आपलं कळतं की स्टार्ट होईल the beaches of Goa will warm your spirit in the sun and relax your mind. ABDC, ABDC पर्याय क्रमांक 1. इथे मध्ये मध्ये दिले बघा तुम्हाला लक्ष देण्यासाठी की सब्जेक्ट आहे फार्मासिस्ट, टेस्ट होती 18/6/2023 आणि टाईम होता 12:30 ते 2, DMERचा घेतलेला paper. The following sentence has been divided into parts. One of them may contain a spelling error. Select the part that contains the error from the given option. If you don't find any error, mark no error as your answer. Over 800 new trains, इथंच कळलं 100ची स्पेलिंग चुकली, हा ई नाही पाहिजे, काय पाहिजे? HUNDRED, 100, हा ई नाही पाहिजे, म्हणजे झालं उत्तर पर्याय 1.
Select the sentence with the correct punctuation and capitalization. When, when आलं म्हणजे शेवटी क्वेश्चन मार्क पाहिजे. पहिला गेला, दुसरा गेला, तिसऱ्याला क्वेश्चन मार्क आहे, चौथ्याला क्वेश्चन मार्क आहे. परंतु आपल्या लक्षात येईल की चौथ्यामध्ये इन्व्हर्टेड कॉमन सुरुवात झाली, इन्व्हर्टेड कॉमन क्लोज झालं नाही, म्हणजे चौथा कटला. उत्तर झालं when are you leaving, पर्याय 3, तू कधी निघणार आहेस. Select the most appropriate option to fill in the blank. They dash dash the marketing side of the product well. मग आता they the marketing side of the product well, had handled बरोबर वाटतंय, हँडलिंग येतच नाही कारण की डायरेक्ट ING येत नाही. आर हँडल्ड पॅसिव्ह व्हॉइस पाहिजे, येत नाही. Have handle, have नंतर कधी थर्ड फॉर्म पाहिजे म्हणून येत नाही. उत्तर झालं पर्याय 1, they had handled the marketing side of the product well. भूतकाळाचा past perfect वापरला. प्रत्येकच वेळेस नियमानुसार जाण्याऐवजी जर आपण असंही केलं की कोणता पर्याय कन्फर्म येत नाही तरीही उत्तर येऊ शकते. Select the appropriate antonym. The lane was too dash dash wide for the bus pass through. आता वाईडचा विरुद्ध, वाईड म्हणजे रुंद, नॅरो म्हणजे अरुंद, लार्ज म्हणजे मोठा, लूज म्हणजे सैल आणि थिक म्हणजे जाड. आपण सर्व पर्यायाची माहिती यामुळे घेतो की परत जर प्रश्न आला तर व्होकॅबलरी इनरिच व्हावी. Select the most appropriate antonym. Gentle, gentle म्हणजे सौम्य, हार्श म्हणजे कठोर, फास्ट म्हणजे जलद, क्लीन म्हणजे स्वच्छ, रॅश म्हणजे पुरळ किंवा उतावीळ. Select the most appropriate option. Anuj regularly dash dash the library. आता अनुज आणि रेग्युलरली, रेग्युलरली म्हणलं म्हणजेच काय, सिम्पल प्रेझेंट टेन्स. मग व्हिजिट का व्हिजिट, हॅज आणि विल तर कटलं, तर अनुज आहे ना, म्हणजे व्यक्ती आहे, थर्ड पर्सन सिंग्युलर आपण जे म्हणतो, तर व्हिजिट्स. ओके, ऑप्शन नंबर 3 आपलं उत्तर होणार आहे. सिम्पल प्रेझेंट टेन्स कशाहून कळला? रेग्युलरली शब्दाहून कळाला, टेन्स इंडिकेटर होता. Parts of the sentence have given jumble order. Jumble order आहे. A single unirrigated crop of wheat or chana during the Rabi winter season, Malwa, the plateau region of western MP, traditionally grew only. लगेच कळते सुरुवात होईल सीने. Malwa, the plateau region of western MP, traditionally grew only. काय आता ओनली ग्रू करतात, काय करतात तर a single unirrigated crop of wheat or chana during the rabi winter season, म्हणजे CDAB option number 3.
The following sentence has been divided into parts. No error शोधायचा आहे आपला इरर काय तर the main thing about these birds बरोबर आहे. Is that they are कॉमनलीची spelling COMN हा बरोबर आहे. फाउंड बरोबर आहे. In groups and create lots of noise. बघा मेन शब्द दीज पण बरोबर आहे, नॉईस पण बरोबर आहे, कॉमनली सर्व बरोबर आहे. नो इरर, इथे कुठेही स्पेलिंग एरर नाही. Select the most appropriate meaning of the given proverb. Action speak louder than words. म्हणजेच काय, शब्दांपेक्षा कृती जास्त बोलत असते. मग what you do is more important than what you say. आपण काय बोलतोय यापेक्षा काय करतोय हे महत्त्वाचं आहे. म्हणजे फक्त बोलून बडबड करण्यापेक्षा एखादी कृती केली तर ती जास्त महत्त्वाची असते. म्हणजे शब्दांपेक्षा कृती जास्त बोलते. पर्याय 3 आपलं उत्तर होणार आहे. बघा अशा प्रकारे आपण काय केलं आहे की DMERचा फार्मासिस्ट 18/6/2023चा पेपर घेतला आहे 12:30 ते 2चा. याच प्रकारचे इतर व्हिडिओ आपल्या oasis study point या यूट्यूब चॅनलला उपलब्ध आहेत. तुम्ही आपलं Telegram channel oasis study point व WhatsApp channel oasis study point join करू शकता, जेथे सर्व प्रकारचे अपडेट तुम्हाला मिळतील. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या मित्रांना शेअर करा व आपले ओएसिस करिअर पॉईंटचे YouTube channel, Telegram channel, WhatsApp channel सर्वांच्या लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ते जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला निश्चित फायदा होईल. धन्यवाद.